उद्या 22 एप्रिल आहे आणि 22 एप्रिल हा जागतिक वसुंधरा दिवस आहे, वर्ल्ड अर्थ डे. पर्यावरण आणि वातावरणीय बदल हे अत्यंत महत्त्वाचं असं खातं आहे. या पृथ्वीच्या पर्यावरणासाठी जगभरातून होणाऱ्या प्रयत्नांमध्ये छोटंसं योगदान देणारं. गेल्या काही दिवसामध्ये एका संकल्पनेवर आम्ही डिपार्टमेंट म्हणून काम करत होतो आणि आम्ही एक संकल्पना तयार केली आहे की ती म्हणजे 22 एप्रिल जागतिक वसुंधरा दिवसापासून ते 1 मे महाराष्ट्र दिनापर्यंत हे असे 9 दिवस आहेत. जसं नवरात्रीमध्ये 9 दिवस आपण देवीच्या विविध रूपांची पूजा करत असतो, तसं हे 9 दिवस हे संपूर्णपणे जी जगाची जन्मदात्री सृष्टी आहे त्या सृष्टीला वाचवण्यासाठी, वसुंधरेला वाचवण्यासाठी आपलं योगदान देण्यासाठी आपल्याला द्यायचे आहे. उद्या मी स्वतः पवई लेक येथे स्वच्छता करण्यासाठी, लेकची स्वच्छता करण्यासाठी मी स्वतः उपस्थित राहणार आहे. 22 एप्रिल, 23 एप्रिल, 24 एप्रिल या 3 दिवसामध्ये आपल्या जिल्ह्यातील, आपल्या ग्रामपंचायतमधल्या, आपल्या नगरपंचायतमधल्या, आपल्या नगरपालिकेमधल्या वॉटर बॉडीज ज्या आहेत, मोठा तलाव असेल, एखादी नदी असेल, नाला असेल, ह्याचा स्वच्छता करण्यासाठी तिथले लोकप्रतिनिधी, तिथले अधिकारी, तिथले पदाधिकारी, अगदी पालकमंत्री, खासदार, आमदार या सगळ्यांनी सहभाग आपापल्या पद्धतीने नोंदवावा आणि हे 3 दिवस आपापल्या भागातले वॉटर बॉडी स्वच्छ करण्यासाठी द्यावे. त्याच्यानंतरचे जे 3 दिवस आहेत म्हणजे ते 22, 23, 24 हे स्वच्छता करणार, मग 25, 26, 27 हे रिड्यूस, रियूज आणि रिसायकल या तत्वांचा अवलंब करायचा आहे. त्यासाठी काम करणाऱ्या सामाजिक संस्था असतील, शाळा असतील, कॉलेजेस असतील, विद्यार्थ्यांचे गट असतील, ज्यांनी कोणी असे प्रयोग केले असेल ज्याच्यामध्ये अशा चुकीच्या गोष्टींचा वापर ज्यांनी पर्यावरणाचा ऱ्हास होतो, जो रिड्यूस करतात म्हणजे कमी करतात, ज्या गोष्टी रियूज करून पर्यावरणाचा ऱ्हास टाळतात आणि रिसायकल करतात, असे काही प्रयोग असतील तर या प्रयोगांना सुद्धा त्या जिल्ह्या लेवलवर त्याचं कौतुक करून त्यांचा सन्मान करण्यासाठी त्यांना शॉर्टलिस्ट करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्लोगन्स बनवायचे आहे. आमचं स्लोगन आहे पर्यावरण बचाओ वसुंधरा सजाओ. या निमित्ताने स्लोगन बनवण्यासाठी पुढच्या 28, 29, 30 हे वेगवेगळ्या शाळांमधनं, कॉलेजांमधनं, संस्थांमधनं, महिला बचत गटांकडनं स्लोगन्स मागवायचे आहेत आणि हे स्लोगनमधले जे चांगले स्लोगन्स आहेत ते 1 मेच्या ध्वजारोहणानंतर होणाऱ्या कार्यक्रमामध्ये त्या स्लोगनमधून परेडमध्ये ते समाविष्ट करायचे आहेत. पालकमंत्र्यांच्या हस्ते स्वच्छता करणाऱ्या, चांगल्या काम करणाऱ्या लोकांचा सन्मान करायचा आहे. रिड्यूस, रियूज, रिसायकलवर वेगवेगळे प्रयोग चांगले करणाऱ्या लोकांचा सन्मान करायचा आहे. चांगले स्लोगन जिल्ह्यातले ज्यांनी बनवले त्यांचा सन्मान करायचा आहे. सगळ्या जिल्हाभरातून हे आम्ही स्लोगन मागवून घेऊ, त्याच्यामधले 3 स्लोगन आम्ही निवडू आणि ते राज्याच्या जाहिरातीसाठी आम्ही वापरू आणि त्यांचा देखील राज्य पातळीवर सन्मान करू. असा एक सर्वांना समाविष्ट करून हा एक कार्यक्रम आम्ही केलेला आहे. यासाठी समस्त चॅनेलच्या समस्त व्ह्युअर्सच्या नागरिकांना सुद्धा मी आवाहन करेन की वेगवेगळ्या सामाजिक संस्था, सरकारी यंत्रणांच्या माध्यमातून हे कार्यक्रम राबवावे. म्हणजे जागतिक वसुंधरा दिवस ते महाराष्ट्र दिवस असा हा कार्यक्रम 9 दिवसाचा करावा, याच्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य लागेल. वेगवेगळे आता उद्या मी स्वतः पवई लेकला जाणार आहे, तर तिथे काही NGO सहभागी होणार आहेत. आता मला रेग्युलरली NGO भेटत असतात. काही NGOनी तर वेस्ट प्लास्टिकपासनं compass box, pen, cup holders बनवलेत, टोप्या बनवल्यात. असे सगळे काम करणारे लोक या निमित्ताने एकत्र येऊन आपापल्या ठिकाणी काम करत आहेत. तर नक्कीच NGOंचा पण खूप स्वागत आहे. आता हे थांबवता कसं येईल, ह्याला आपल्याला कमी करण्यासाठी प्रयत्न करावा लागेल, कारण आपण वर्षानुवर्ष वृक्ष तोड झालेली आहे, पर्यावरणाला गृहीत धरलेलं आहे आणि त्यामुळे नक्कीच हे प्रश्न निर्माण झालेले आहेत. हे ग्लोबल वॉर्मिंग आहे आणि हे जग ह्याच्यामधून चाललेलं आहे. तर याच्यासाठी जगाने जागृत करून आता UNमध्ये वेगवेगळ्या इंटरनॅशनल डायसवर याच्यावर खूप अभ्यास होतोय. सायंटिफिक अप्रोच ठेवून पर्यावरणाला वाचवण्यासाठी प्रयत्न सगळ्यांनी केले पाहिजे. हे पाणी हे जीवन आहे आणि मी जलसंधारण मंत्री राहिलेले आहे. पाण्याच्यावर भरपूर काम केलेलं आहे, ते पर्यायाने पर्यावरणावरच केलेलं आहे. पाण्याची परिस्थिती कधी कधी 2-3 वर्ष पावसाची कमतरता असेल तर पाण्याची परिस्थिती गंभीर होऊ शकते, पण सर्वत्रच अशी परिस्थिती आहे असं नाही. पण ज्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे त्या ठिकाणी पाण्याचे स्रोत आयडेंटिफाय करून टँकरच्या माध्यमातून लोकांपर्यंत पिण्याचं पाणी हे पोचवण्याची व्यवस्था शासनामार्फत होत असते आणि ती त्यांनी जागरूकतेने आपापल्या पालकमंत्री, कलेक्टर यांच्या माध्यमातून ती होते, ती करायला पाहिजे. जिथे पाण्याची कमतरता आहे तिथे नक्कीच शासन जातीने लक्ष देईल. कालच मुख्यमंत्री महोदयांनी याबद्दल पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे की अशी कुठे असेल तर तिथे जातीने शासन लक्ष देईल.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.